बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आरोग्य शिबिर घेण्यात आले आणि या आरोग्य शिबिरास उमदी येथे मोठा प्रतिसाद मिळाला. उमदी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात राजाराम बापू पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आरोग्य विभाग राजाराम बापू कारखान्यातर्फे उमदी येथील आयुष्यमान आरोग्य मंदिरामध्ये सर्व रोगनिदान शिबिर उत्साहात झाले. रक्तदाब, मधुमेह, डोळे तपासणी, ECG, रक्त तपासणी, क्षयरोग, पाठदुखी, कंबरदुखी आदी रुग्णांची तपासणी करण्यात आली. 324 एक्सरे पेशंट, 276 मधुमेह तपासणी या ठिकाणी रुग्णांची करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष उमदीचे उपसरपंच फिरोज मुल्ला उपस्थित होते. तालुका आरोग्य अधिकारी हेमा क्षीरसागर, डॉक्टर प्रकाश माळुंकर, उमदी येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राहुल पवार, डॉक्टर सपना माळी व चुलपर अण्णा दिड्डे. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक हारून अत्तार यांनी केले, तर सर्व कर्मचारी या कार्यक्रमाला उपस्थित होते.